जेव्हा कधी कॉलेजच्या सुट्ट्यांमध्ये मी माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी जायचे तेव्हा आम्ही सगळे सोबतच झोपायचो. पण जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा माझे हातपाय दुखायचे आणि संपूर्ण अंग पण खूप दुखायचे. हे सगळं माझ्यासोबत काय होत आहे मला तर काहीच कळत नव्हतं आणि मला जे काही होत होतं ते पण मी कुणाला सांगू शकत नव्हते. आणि हे सगळं माझ्यासोबत फक्त माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी गेल्यावरच घडायचं. मला नेहमीच प्रश्न पडायचा की मी माझ्या बहिणीच्या घरी गेल्यावर माझ्यासोबत असं काय घडत असेल की मला असा त्रास होतो. पण खरं काय ते जाणून घेण्यासाठी एक दिवस मी ते दूध न पिता झोपण्याचं नाटक केलं आणि मग जेव्हा रात्रीचा 1 वाजला तेव्हा मला माझ्या जवळ कुणीतरी झोपलेलं जाणवलं आणि जसं त्या व्यक्तीचा मला स्पर्श झाला तसे मी डोळे उघडले आणि समोर बघितले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. माझं नाव अनिता आहे आणि मी BScच्या दुसऱ्या वर्षात शिकत होते. मी एक खेडेगावात राहणारी मुलगी होते. 10वीला चांगले मार्क्स मिळाले म्हणून माझ्या वडिलांनी मला चांगल्या कॉलेजमध्ये शिक्षणासाठी पाठवलं होतं. शिक्षणासाठी मी घरापासून बाहेर हॉस्टेललाच राहत होते. माझे घर माझ्या हॉस्टेलपासून जवळजवळ 200 किलोमीटर दूर होते आणि माझ्या मोठ्या बहिणीचे घर माझ्या हॉस्टेलपासून फक्त 60 किलोमीटर दूर असल्यामुळे मी नेहमी सुट्ट्यांमध्ये तिच्याकडे जायचे. माझी बहीण मला खूप जीव लावायची. आम्ही दोन्ही बहिणी एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घ्यायचो. त्यामुळे ताईही मला नेहमी तिच्याकडे बोलवून घ्यायची. तिच्या घरात तिचे सासू सासरे, माझे भाऊजी आणि ती असे ते सर्वजण एकत्र राहायचे. माझ्या बहिणीला एक मुलगा आणि एक मुलगी होती. तिचा मुलगा खूप लहान असल्यामुळे तिला माझ्या भाऊजींना वेळ देता येत नव्हता. माझे भाऊजी मेकॅनिकल इंजिनियर होते. ते सुद्धा मला खूप जीव लावत होते. ते नेहमी माझा मोठा भाऊ किंवा माझ्या वडिलांप्रमाणे माझा प्रत्येक हट्ट पूर्ण करायचे. मी त्यांच्याकडे जे काही मागायचे ते मला लगेच आणून द्यायचे. पण कोणाच्या मनात काय आहे हे कुणालाच ओळखता येत नाही. माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न झाले होते तेव्हा मी 9वीत शिकत होते. माझे भाऊजी स्वभावाने खूप सरळ होते. त्यांना बघून असं वाटत नव्हतं की ते असं काही चुकीचं काम करत असतील. पण कधी कधी चांगल्या चेहऱ्यामागे चुकीचा व्यक्ती लपलेला असतो हे आपल्याला अनुभवातून समजतं. जेव्हा मी सुट्टीमध्ये माझ्या बहिणीच्या घरी गेले तेव्हा आम्ही सगळे सोबतच झोपायचो. पण जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा माझे हातपाय खूप दुखायचे. मला काही समजत नव्हतं की माझ्यासोबत हे सगळं काय होत आहे. माझ्या या त्रासाबद्दल मी कुणाला काही सांगू शकत नव्हते. हे सर्व माझ्यासोबत फक्त आणि फक्त माझ्या बहिणीच्या घरी गेल्यावरच घडायचं. मला नेहमीच प्रश्न पडायचा की मी जेव्हा तिच्या घरी जाते तेव्हाच माझ्यासोबत काय घडत असेल की मला असा त्रास होतो. माझ्या ताईचे आणि भाऊजींचे एकमेकांवर खूपच प्रेम होते. परंतु मुलं झाल्यानंतर माझ्या बहिणीला माझ्या भाऊजींना जास्त वेळ देता येत नव्हता. त्यामुळे मला असं वाटायला लागलं की भाऊजींच्या मनात काही असेल का? पण दुसरं म्हणजे मला हेही वाटायचं की भाऊजी असे वाईट कृत्य कधीच करू शकत नाहीत.
सुट्टीमध्ये मी जेव्हा माझ्या बहिणीच्या घरी जायचे तेव्हा रात्रीचे जेवण झाल्यावर सगळेच हसत खेळत गप्पा मारायचे. गप्पा झाल्यावर झोपण्यापूर्वी आम्ही सगळे दूध प्यायचो. भाऊजी मला दुधाचा ग्लास आणून द्यायचे आणि मी सुद्धा ते पिऊन घ्यायचे. ते दूध पिल्यानंतर मला थोडी गुंगी आल्यासारखं वाटायचं. या वेळेला प्रत्येक गोष्टीकडे माझं लक्ष होतं. पण मी त्या दिवशी दूध पिऊन झोपले आणि मला दुसऱ्या दिवशी तसाच त्रास होऊ लागला. माझे हातपाय दुखत होते आणि माझे संपूर्ण अंगही खूप जास्त दुखत होते. जसे काही मी खूप काम केले आहे असे मला झोपेतून उठल्यावर वाटू लागले. मला कळत नव्हतं की माझ्यासोबत हे काय होत आहे. मी ही गोष्ट कुणाला सांगावी की नको, मला काहीच समजत नव्हतं. मी माझ्या भाऊजींबद्दल असा विचार करू शकत नव्हते. त्यामुळेच मी त्यांच्यावर कधीही त्या प्रकारे शंका घेतली नाही, कारण ते खूप चांगल्या प्रकारे माझ्या बहिणीची काळजी घ्यायचे. मी माझ्या डोळ्यांनी ते सगळं बघायचे. त्यामुळे माझा संशय माझ्या भाऊजींकडे कधीच गेला नाही. पण मला इतकं तर माहीत होतं की माझ्यासोबत काहीतरी चुकीचे घडत आहे, पण काय ते मला कळत नव्हतं. पण खरं काय आहे ते मला बघायचं होतं. म्हणून मी एक दिवस अशी सुट्ट्यांमध्ये त्यांच्या घरी गेले. रात्रीची वेळ झाली तेव्हा नेहमीप्रमाणे सगळ्यांना दूध गरम करून देण्यात आले. मी अनुभव घेतला होता की माझी बहीण किंवा दुसरं कोणी मला दूध दिल्यानंतर मला तसा त्रास होत नव्हता. परंतु तेच दूध जेव्हा माझे भाऊजी माझ्याकडे द्यायचे आणि ते दूध मी प्यायचे तेव्हाच दुसऱ्या दिवशी मला तसा त्रास व्हायचा. माझे हातपाय दुखणे किंवा दुसरं काही होणं, मला माझ्यासोबत काहीतरी घडल्याचं दुसऱ्या दिवशी वाटायचं. म्हणून मी ठरवलं की मी आज दूध पिणारच नाही. मी गुपचूप ते दूध झाडांच्या कुंडीत ओतून दिले आणि मला खूप झोप येत आहे असं सांगून झोपायला माझ्या जागेवर आले. माझ्या बहिणीने माझ्या अंगावर ब्लँकेट टाकलं खरं, पण मी तर जागीच होते. परंतु नेमकं काय घडत आहे हे बघण्यासाठी मी फक्त झोपेचं नाटक करत होते. आता रात्रीचा 1 वाजला होता. सगळे शांत झोपले होते. मलाही झोप लागणारच होती. तितक्यात माझ्याजवळ कुणीतरी येऊन झोपण्याची मला चाहूल लागली. मला माझे डोळे उघडण्याची हिंमत झाली नाही, पण मला जाणवत होतं की माझ्याजवळ कुणीतरी येऊन झोपले आहे. माझ्याजवळ येऊन झोपलेली ती व्यक्ती कोण असेल? मला कळत नव्हतं की हे माझ्यासोबत कोण करत असेल. ती व्यक्ती हळूहळू माझ्या अंगाला स्पर्श करू लागली तेव्हा मी खूप घाबरले होते. तरीही हिंमत करून मी डोळे उघडले आणि मला दिसले की तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून माझे भाऊजी होते. मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा ते एकदम घाबरले आणि पटकन ते माझ्यापासून दूर झाले. पण मला मात्र आता समजले होते की ते माझ्या बहिणीची फसवणूक करत आहेत. मला तर माझं सगळं विश्व हरवल्यासारखं वाटत होतं, कारण एकीकडे माझी जीवापेक्षा लाडकी बहीण होती आणि दुसरीकडे तिचा जीव म्हणजे माझे भाऊजी.
जे माझ्यासोबत काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न करत होते. मला काहीच कळत नव्हते की मी काय करावं. मी पटकन जागीच उठून बसली आणि रडू लागली. मला काहीच कळत नव्हते की मी आता काय करावे. मी जर माझ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली असती तर ती पूर्णपणे तुटून गेली असती. कदाचित तिने स्वतःला काहीही करून घेतलं असतं किंवा कदाचित दोघांचं नातं खराब झालं असतं. म्हणून मी तिला काहीही न सांगता तिथून जाण्याचा निर्णय घेतला. सकाळी मी माझं आवरलं व माझ्या बहिणीला म्हणाली की ताई, मला कॉलेजमध्ये अर्जंट जायचं आहे. असं सांगून मी माझी बॅग भरली आणि तिथून निघाली. नेहमीप्रमाणे माझ्या बहिणीने माझ्या भाऊजींना सांगितलं की अनिताला सोडून या. माझे भाऊजीही त्यांचे आवरून आले व त्यांनी मला गाडीत बसायला सांगितले. मला तर त्यांचे तोंडसुद्धा बघावंसं वाटत नव्हतं. मला त्यांचा फार राग येत होता, कारण मला काल रात्रीचं समजलं होतं की माझे भाऊजी चांगली व्यक्ती नाही आणि या व्यक्तीने माझ्यावर अत्याचार केला आहे. ते माझ्या बहिणीला धोका देत आहे. स्वतःचा बायकोचा बहिणीला ते विचित्र नजरेने पाहत आहेत. मी तर माझ्या भाऊजींना माझ्या वडिलांच्या स्थानी मानत होते, कारण त्यांनीही मला खूप मदत केली होती. पण ती मदत करण्यामागे त्यांचा स्वार्थ होता हे तर मला काल रात्री समजले होते. जर मी काल रात्री जागी राहिली नसते तर कदाचित त्यांचे सत्य मला कधीच माहिती झाले नसते. पण याआधी काय झाले होते ते मला माहीत नाही, कारण तेव्हा मी ते दूध पिऊन घ्यायचे. त्यानंतर मला शुद्धच राहत नव्हती. त्यामुळे ते माझ्यासोबत काय काय करत होते ते मला माहीत नाही. ते मला स्टेशनला सोडायला निघाले तेव्हा त्यांनी गाडी मध्ये थांबवली आणि मला म्हणाले की तू मला आवडू लागली आहेस, मला तू हवी आहेस आणि मी फक्त तुलाच दुधामध्ये झोपेचं औषध देत नव्हतो, तर मी घरातील सगळ्यांनाच ते औषध देत असल्यामुळे मला तुझ्या बाजूला झोपता यायचे. पण आजपर्यंत मला कुणीच पाहिलेलं नाही आणि मी तुझ्यासोबत काही वाईट केलं नाही. मी आजपर्यंत तुझ्या तितके जवळ कधीच आलेलो नाही. मला तुझ्या जवळ यायचे आहे. आपण असं काही केलं तर घरी काहीही समजणार नाही. त्याचं हे बोलणं ऐकून मला त्याचा खूप राग आला. मी रागात म्हणाले, माझा माझ्या बहिणीवर खूप जीव आहे, म्हणून तुमची ही इच्छा कधीही पूर्ण होणार नाही. मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीही माफ करू शकत नाही. तुम्ही माझ्या बहिणीचा नवरा असल्यामुळे मी तुम्हाला एकदाच वॉर्निंग देते की मला परत अशा नजरेने बघू नका किंवा मला असा स्पर्श करू नका. आजपर्यंत मला त्यांच्यावर कधी संशय आलाच नव्हता, कारण मी त्यांचा स्पर्श वाईट आहे असं कधी समजून घेतलं नव्हतं. आत्ता कुठे मला कळायला लागलं की जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्यासोबत कुठे बाहेर फिरायला जायचो तेव्हा ते मला कधी कधी वेगळ्याच नजरेने किंवा वेगळ्याच पद्धतीने स्पर्श करायचे.
पण आपला एक विश्वास असतो की ही व्यक्ती असं काही करू शकत नाही. पण कधी कधी आपलीच माणसं आपला विश्वासघात करत असतात, हे मला काल रात्री समजलं. माझे भाऊजी मला म्हणत होते, जे झालं ते काही चुकीचं नव्हतं. मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझ्याशी लग्न करायलाही तयार आहे. मला त्यांचा खूप राग येत होता. किती वाईट होते ते. मी त्यांना म्हणाले, माझी बहीण तुमच्यावर प्रेम करते, तुम्हाला 2 मुलं आहेत, तेही आता इतकी मोठी झाली आहेत, याची तुम्हाला लाज वाटत नाही का? मी त्यांना नको ते बोलले होते, पण ते मला काहीही बोलत नव्हते. माझं सगळं ऐकून घेत होते. ते फक्त एकच म्हणत होते की मी तुझ्यावर प्रेम करतो. आता मला समजलं होतं की माझी बहीण मुलांमध्ये इतकी व्यस्त झाली होती की माझ्या भाऊजींचं लक्ष दुसरीकडे जायला लागलं होतं. माझे भाऊजी मला सॉरी म्हणत होते. मी त्यांना फक्त एकच बोलले की माझं आणि तुमचं नातं असं कधीच होऊ शकत नाही, कारण माझी बहीण माझं सर्वस्व आहे. मी तिच्यावर खूप प्रेम करते. जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर आजपासून तुम्ही माझ्या बहिणीची खूप जास्त काळजी घ्याल, तुमच्या मुलांना जीव लावाल, माझ्या बहिणीवर सगळ्यात जास्त प्रेम कराल आणि माझ्या बहिणीशिवाय आत्ता तुम्ही कोणाचाही विचार करणार नाही. जर तुमचं प्रेम खरं असेल तर तुम्ही तिच्याच सोबत आयुष्यभर राहाल. त्यांनी मला शब्द दिला आणि म्हणाले की प्लीज तुझ्या ताईला यातलं काही सांगू नकोस, नाहीतर आमचं नातं तुटेल. मी ही विचारपूर्वक ठीक आहे असे बोलले. आता मी माझ्या कॉलेजमध्ये खूपच बिझी झाले होते. माझी बहीण मला अधूनमधून विचारायची की तू आता घरी का येत नाहीस? मी तिला नेहमी समजवायचे की आम्हाला सध्या खूप अभ्यास आहे किंवा माझी एक्झाम जवळ येत आहे, मला यायला जमणार नाही. मी तिला नेहमीच हसत हसत सांगायचे की तू भाऊजींकडे व्यवस्थित लक्ष देत जा. ती म्हणायची, हो ग, पण मुलांमुळे आत्ता मला जास्त त्यांना वेळ देता येत नाही. त्यावर मी तिला समजावत असे की वेळ देत जा, काढत जा. आत्ताची माणसं चांगली असतात, पण हा वेळ दिला नाही तर ते दुसरीकडे भरकटतात. त्यावर ती मला नेहमीच विचारायची की तू असं का बोलत आहेस? पण मी तिला कधीच खरं सांगितलं नाही, कारण माझ्या बहिणीचा तिच्या नवऱ्यात खूप जीव होता. जर मी तिला खरं काय ते सांगितलं असतं तर तिने स्वतःला संपवलं असतं. तिचा त्यांच्यावर विश्वास कायमचा उडाला असता आणि त्या दोघांचं नातं हे कायमचं संपलं असतं. त्यांचा सुखी संसार कायमचा उद्ध्वस्त झाला असता. म्हणून मी गप्प बसणं स्वीकारलं आणि तिच्या भल्यासाठी, तिच्या मुलांसाठी मी माझ्या बहिणीपासून ही गोष्ट लपवली. कारण तिचा तिच्या नवऱ्यावर जो विश्वास आहे, एकदा जर तो उडाला तर कधीही बसणार नाही. मला माझ्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करायचं नव्हतं, म्हणून मी माझ्या बहिणीच्या घरी आता जात नाही. आणि तिच्या सुखासाठी कधी गेले तर मी कधी माझ्या भाऊजींशी जवळीक निर्माण करत नव्हती. त्यांनाही माहीत आहे की त्यांनी माझ्यासोबत काय केलं आहे, म्हणून तेही माझ्यासोबत नजरेला नजर कधी मिळवत नाहीत.
त्यांनी जे काही केले ते खूप वाईट होतं. त्यांनी त्यासाठी माझी माफी देखील मागितली होती आणि त्याचा त्यांना पश्चाताप सुद्धा होता की त्यांनी जे काही केले ते चुकीचं होतं. परंतु तरीही त्यांच्याशी बोलायची माझी इच्छा होत नव्हती. पण कधीतरी आम्हाला बोलावंच लागायचं, कारण बोललो नाही तर माझ्या ताईला कळालं असतं. म्हणून वरवर मी त्यांच्याशी बोलत असायचे. आत्ता माझं लग्न झालं आहे आणि मी एका मोठ्या कंपनीमध्ये केमिस्टचे काम करत आहे आणि माझ्यासोबत घडलेल्या त्या गोष्टीची मला अजूनही जर आठवण झाली तर आजही माझ्या अंगावर काटा येतो. मला एक सुंदर मुलगी झाली आहे आणि आज छान असा माझा हसता खेळता सुखी परिवार आहे. मी माझ्या मुलीसोबतच माझ्या नवऱ्यालाही आवर्जून वेळ देते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण जर आपली मुलगी बाहेर कुठे शिक्षणासाठी पाठवली तर नक्कीच तिला आधीच सांगून ठेवा की कोण आपल्याला कशा प्रकारे हात लावतो किंवा कुणाची नजर कशी आहे हे कसं ओळखलं पाहिजे. कारण जे माझ्यासोबत झालं ते तुमच्या मुलीसोबत, मैत्रिणीसोबत किंवा कुणासोबतही घडू नये. म्हणून ही स्टोरी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपलीच व्यक्तीही आपल्याला धोका देऊ शकते, तर ती कितीही जवळची असली तरी आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणून मुलींना शिक्षणासाठी दुसऱ्यांच्या घरी पाठवताना विचार करा. जर एखादी मुलगी आपल्या घरी सारखी सारखी येत असेल किंवा आपल्या नवऱ्याचं तिच्याकडे कशा प्रकारे लक्ष जातं याच्यावर घरातील स्त्रीनेही लक्ष ठेवलं पाहिजे. मी समजूतदारपणा दाखवला म्हणून मी त्या गोष्टीतून स्वतःला बाहेर काढले. जर माझ्या जागेवर दुसरी मुलगी असती तर तिने कदाचित माझ्या बहिणीचं घर उद्ध्वस्त केलं असतं, नाहीतर स्वतःला संपवलं असतं. म्हणून कधीच डोळे झाकून कुणावर विश्वास ठेवू नका. कधी कधी आपल्या जवळची नात्यातली लोकच आपल्याला धोका देऊन जातात. म्हणून नेहमी डोळे उघडे ठेवून समोर बघा की कोण आपला आहे आणि कोण आपल्याला मदत करतो आहे, पण त्यामागील त्यांचा काही स्वार्थ आहे का? आपल्याला आपल्या स्वतःचे रक्षण स्वतः करता आलं पाहिजे. एवढं सक्षम स्त्रीने बनलं पाहिजे. नारी शक्ती हे खूप महान आहे. तिने जर मनावर घेतलं तर ती कुणालाही जन्माची अद्दल घडवू शकते. मित्र आणि मैत्रिणींनो, मी जे काही वागली ते योग्य होतं का? की मी माझ्या भाऊजींची तक्रार माझ्या ताईकडे करायला हवी होती? तुम्हाला काय वाटते ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.